काय नाव सर तुमचं?
माझं ज्ञानेश्वर गोरे.
बरं, अ, कुठून आलात तुम्ही?
मी राजूर गणपती.
अ, राजूर गणपतीहून.
हां.
बरं, काय त्रास होता सर तुम्हाला?
मला कमरेचा त्रास होता डॉक्टर साहेब.
हं, हं. किती त्रास व्हायचा आधी म्हणजे?
म्हणजे मला टॉयलेटला जर जायचं असलं तरी धरून बसावं लागत होतं आणि उठताना पण भरपूर प्रमाणात त्रास होता.
हं, हं. बरं, साधारण किती दिवसापासून त्रास होता हा?
मला जवळपास आठ ते नऊ महिन्यापासून होता.
आठ नऊ महिन्यापासून त्रास होता.
हां.
बरं, याआधी आपण दाखवलं नाही कुठं? बरं,
नाही, आज चिल्लर चाललर दाखवलं होतं पण काही फरक नव्हता.
अच्छा, म्हणजे भरपूर ठिकाणी दाखवलं असेल, बाकी चिल्लर.
हो हो हो.
बरं, तर अं, काय मेडिसिनना काय बरं नाही वाटलं काही?
मेडिसिनना काहीच फरक नाही पडला.
काही तेवढ्या पुरतं तेवढं बरं वाटायचं,
तेवढ्यापुरतं तेवढं गोळी घेतली तोपर्यंतच.
तोपर्यंत बरं वाटायचं.
हां हां.
बरं, तर म्हणजे किती मधल्या पॉईंटला त्रास होता कमरेमध्ये?
हां, कमरेमध्ये मणक्यामध्ये प्रॉब्लेम होता.
बरं, आता आपल्याकडे साधारण किती दिवस उपचार झाला तुमचा आज?
माझं दहा दिवस कंप्लीट झालेत.
बरं, दहा दिवस उपचारानंतर आता कसं वाटतो त्रास आपला?
नाही, मला रिलॅक्स वाटलं.
रिलॅक्स वाटलं बाकीचं.
हां.
बरं, आता बाकी पेशंटला काय सांगू शकता?
नाही, ऐक, हे ही जी ट्रीटमेंट आहे ही चांगल्या प्रकारची.
बरं.
हे केल्याने शंभर टक्के फायदा होतोच.
हं, हं, हं. बरं, आता बाकी पेशंटचे रिव्ह्यू विचारला असेल तुम्ही आजूबाजूला, बाकीच्यांचे रिझल्ट कसे? तुमच्या तुमच्यासोबत
सगळ्यांचे चांगले आहेत रिझल्ट. कोणीच असं म्हणलं नाही की मला फरक नाही पडला बा. सगळ्यांचं म्हणणं आहे रिझल्ट चांगले.
जे तुमच्यासोबत ट्रीटमेंटला चालू होते त्यांना.
हो हो, सगळ्यांचे रिझल्ट चांगले.
बरं, बरं वाटलं मग आता उपचार करून.
हो हो हो.
चालेल.
गोळ्या आणि ह्या पेनकिलर गोळ्या वगैरे खाल्ल्यापेक्षा ही ट्रीटमेंट चांगली आहे.
हं, हं.
याच्यामध्ये गोळ्या वगैरे काहीच नाही आहे.
हं, हं.
थोडंफार आहे ते आयुर्वेदिकच औषध आहे, त्यामुळं चांगला फरक आहे.
बरं, चालेल, धन्यवाद. बरं वाटतं मग आता.
हो, बरं वाटतं.
ठीक, thank you.
हो.